नमस्कार, एक प्रश्न आलेला आहे की दादा मानेचा मणका यासाठी उपाय सांगा. माझ्या आईला खूप त्रास आहे, त्यात आम्ही शेतकरी कष्ट तर करावेच लागतात, त्रास होत असेल तर काय करावे, अशा आशयांचा त्यांचा प्रश्न आहे. सर्वात अगोदर तुम्हाला नमस्कार मनापासून, कारण तुम्ही शेतकरी आहात आणि तुम्ही आहात म्हणून आम्ही दोन वेळेला अन्न जेवू शकत आहोत, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. त्यामुळे मला शेतकरी या सर्वांबद्दल खरंच खूप आदर आहे, सन्मान आहे. जसं आपले जे बॉर्डरवर सैनिक राहतात आहेत त्यांच्याबद्दल प्रत्येकाच्या मनामध्ये कृतज्ञता आहे, त्यांना जेवढं thanks बोलावं तेवढं कमी आहे. तसं शेतकऱ्यांबद्दल देखील आहे की खरंच धन्यवाद. आणि काय कष्ट असतात हे <clears throat> त्यांचं त्यांनाच माहिती आहे. आणि त्याच्यामध्ये असा एखादा काही त्रास सुरू झाला तर खूप काही अडचण येऊ शकते. काम करायला स्पीड मिळत नाही आणि शेतीचं काम जे आहे हे दिवसादिवसावरती डिपेंड असतं. एखादा दिवस जरी उशीर झाला तरी देखील खूप नुकसान होण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे तर मानेचा मणका हा विशेष करून ज्यांचं कष्टाचं काम आहे किंवा असंही म्हणू शकत नाही आपण आत्ता, कारण की सतत बाईक चालवल्यामुळे देखील आणि विशेष करून महिलांना त्यांच्या डिलेव्हरीजमुळे वगैरे हा त्रास होऊ शकतो, उद्भवतो. आणि मग त्याला वेगळे वेगळे नावं आहेत, त्याला वेगळे वेगळे प्रकार आहेत त्या सगळ्या आजारा असं म्हणू शकत नाही आपण त्या कंडिशनला. पण जर समजा पाठीचा मणका दुखत असेल तर त्याला आपण अतिशय सोपा उपाय जे काय आहे ते आपण पाहणार आहोत. तर पहिली गोष्ट अशी करायची आहे की आपल्याला दररोज अर्धा चमचा एरंडेल तेल प्यायचं आहे कोमट पाण्यातून. आता एरंडेल तेल प्यायचं म्हटल्यानंतर थोडंसं आपल्याला चेहरा देखील एरंडेल तेल प्यायल्यानंतर जसा होतो तसा होतो, पण आत्ता बरेच जे काही एरंडेल तेल आहेत ते वासविरहित किंवा चवविरहित देखील आलेले आहेत. तर एरंडेल तेलमध्ये स्वतःचं असं पेन किलर आहे. त्याचबरोबर एरंडेल तेल प्यायल्यानंतर आपला जो काही मणका आहे, आपला स्नायू आहे आपले, त्याच्यापर्यंत तेल व्यवस्थित पोहोचतं आणि त्याच्यामुळे लुब्रिकेशन, लवचिकता त्याच्यामध्ये निर्माण होते आणि दुखण्याचं प्रमाण देखील कमी होत असतं. हा उपाय तुम्ही करू शकता. त्याचबरोबर एरंडेल तेल जे आहे ते डबल बॉईल करायचं, म्हणजे एका टोपामध्ये पाणी ठेवायचं, त्या पाण्यामध्ये ते पाणी उकळू द्यायचं, त्या पाण्यामध्ये जे आहे ते वाटी ठेवायची आणि वाटीमध्ये एरंडेल तेल टाकायचं आणि ते त्या पाण्यामध्ये त्या वाफेवरती थोडक्यात ते गरम होऊ द्यायचं आहे आणि असं कोमट झालेलं एरंडेल तेल जे आहे ते पाठीच्या मणक्याला हलक्या हाताने चोळायचं आहे किंवा लावायचं आहे आणि ते जिरू द्यायचं आहे. 7 ते 21 दिवसामध्ये आपल्याला चांगला फरक जाणवतो आणि 100% जाणवतो. जी काही लवचिकता आहे ती लवचिकता चांगली होते, दुखणं कमी होतं आणि त्याचबरोबर आपल्याला एक रिलॅक्स वाटायला सुरुवात होत असते. तर हा एक उपाय तुम्ही करू शकता. आणि दुसरं म्हणजे की आपण ज्ञानेश्वरीच्या ज्या 10व्या अध्यायातल्या पहिल्या 5 ओव्या आहेत, ज्याचा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती आधीच अपलोड केलेला आहे, अनेकांनी देखील त्यांच्या त्यांच्या चॅनलवरती केलेला आहे. तर तुम्ही त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये जाऊन पहा की खरंच ते केल्यामुळे अनेकांना त्याचा लाभ झालेला आहे आणि हा लाभ किंवा याचा जे काही परिणाम चांगला जो आहे तो आपल्याला देखील व्हावा यासाठी बिनधास्तपणे तुम्ही त्या ओव्या म्हणायला सुरुवात करा किंवा कोणाकडून तर रेकॉर्ड करून घ्या किंवा आपण देखील तो रेकॉर्ड केलेला आहे, व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, ते सतत ऐका, सतत ऐका, सतत ऐका, सतत ऐका. अनेकांना लाभ झालेला आहे, तुम्हाला देखील 100% होऊ शकतो. त्याचबरोबर हे सगळे उपाय सुरू असताना काही दिवस तुम्हाला त्या मणक्याला तुम्हाला जरा आराम द्यायचा आहे, म्हणजे फार अवघड काही काम उचलायचं नाही आहे, करायचं नाही आहे, जास्त वजन उचलायचं नाही आहे, त्याच्यामुळे देखील त्या मणक्याला जो आहे तो आराम मिळत असतो. त्यानंतर हलक्या स्वरूपाचा व्यायाम आहे, त्यामध्ये आपण चालणं असेल हे तुम्ही ठेवा, कारण की चालल्यामुळे देखील होतं असं की संपूर्ण शरीराचा व्यायाम होतो आणि दुखणं जे आहे ते कमी व्हायला मदत होत असते. तुम्ही ही गोष्ट करू शकता. आणि त्याचबरोबर तुम्ही त्याला कोणताही हलका एखादा शेक कोमट देऊ शकता, याच्याने देखील मणक्याचा आजार हा बरा होत असतो किंवा कोणताही हाडांचा आजार बरा होत असतो. तर हे उपाय तुम्ही करून पहा. या उपायाच्या माध्यमातून तुम्हाला भरपूर चांगला फरक पडणार आहे आणि हळूहळू हळू जे दुखणं आहे ते दुखणं देखील कमी व्हायला मदत होणार आहे. आणि तुमचं जर काही ॲलोपॅथी किंवा आयुर्वेदिक औषध सुरू असेल तर ते सुरूच राहू द्या, कारण की त्या औषधांचा गुण हा थोडा उशिरा आला तरी देखील तो व्यवस्थितपणे येणार आहे. ते ह्या गोष्टी तुम्ही करू शकता. पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद की तुम्ही हा प्रश्न विचारला आणि त्याचबरोबर तुम्ही शेतकरी आहात त्यामुळे तर हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. त्याचबरोबर जेवढे म्हणून ह्या भारतातले जगातले शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांसाठी आणि आपल्या देशातले जे जवान आहेत, जे सैनिक आहेत त्यांच्यासाठी आपल्या मनामध्ये कृतज्ञता ही नेहमी असलीच पाहिजे. आणि म्हणून भारताने एक नारा दिला होता आणि तो होता जय जवान जय किसान. तर या सर्वांना एक अभिवादन म्हणून आपण सर्वांनी कमेंटमध्ये जय जवान जय किसान लिहायचं आहे किंवा तुम्हाला यांच्याबद्दल जी कृतज्ञता असेल ती कृतज्ञता व्यक्त करायची आहे. सुरुवात मी करणार आहे, पहिली कमेंट माझीच असणार आहे, जय जवान जय किसान. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, यापुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर त्यामुळे पाहता येणार आहे. बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.